देत आहे पोकळ धमक्या. अरे हा एकनाथ शिंदे आंदोलनातून आलाय, संघर्षातून आलाय आणि त्याला तुम्ही जेलमध्ये टाकायची भाषा करताय. तुमचा सत्तेचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणी भावांनी शेतकऱ्यांनी कधीच बंद केलाय. या राज्यात महायुतीचं सरकार आहे ना, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे आणि म्हणून तुमच्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे घाबरत नाही. अरे तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या भाच्यांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी उद्या या एकनाथ शिंदेला जेलात जावं लागलं तर एकदा नाही शंभरदा जेलात जायला तयार आहे. पण माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊ इकडे बसले, शेतकरी बसले, त्यांनी ठरवलंय हे सर्वसामान्यांचं सरकार, महायुतीचं सरकार पुन्हा आपल्याला आणायचं आहे. पुन्हा आणण्याचं आपण निश्चित केलंय. एकनाथ शिंदेला एवढं हलक्यात घेऊ नका, एवढं हलक्यात घेऊ नका. तुम्ही हलक्यात घेतलं म्हणून दोन वर्षापूर्वी तुमचा टांगा पलटी करून टाकला. सरकार बदललं, सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं. तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवसेना भाजपचं सरकार आणलं नाही, बाळासाहेबांना नको ते काँग्रेसचं सरकार आणलं. आणि त्यावेळेस सुहास अण्णा माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या सोबत लढायला होता. सरकार पलटवून टाकलं, गोर गरिबांच्या मनातलं सरकार आणलं, आम जनतेच्या मनातलं सरकार आपण आणलं. तर मला सांगा, यांनी शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला. जर आपण सरकार बदललं नसतं तर काँग्रेसने शिवसेना आणि धनुष्यबाण विकून टाकला असता. तो आम्ही सोडवला, गहाण टाकलेला धनुष्यबाण आम्ही सोडवला. आणि आज या राज्यामध्ये एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना. मला सांगा, सरकार बदललं नसतं तर लाडकी बहीण योजना चालू झाली असती?
लाडका भाऊ योजना चालू झाला असता, लाडका शेतकरी योजना चालू झाली असती. आता मी तुम्हाला सांगतो, हा आपला वचननामा आहे महायुतीचा. हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. मी सांगितलं होतं भगिनींना माझ्या की तुम्हाला दीड हजारावर ठेवणार नाही. आम्ही दीड हजाराचे एकवीसशे रुपये केले, एकवीसशे. शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. बारा हजार शेतकऱ्यांना देत होतो, सहा हजार प्रधानमंत्री मोदींचे, सहा हजार आपले, आता ते पंधरा हजार करण्याचा निर्णय आपण घेतला. भुकेलेला अन्न आपल्या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये, उपाशी पोटी राहता कामा नये, म्हणून रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपण घेतलाय. ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशेची एकवीसशे रुपये करण्याचा आपण निर्णय घेतलाय. माझ्या ज्येष्ठांना वयोश्री योजना आपण लागू केली आहे आणि पंचवीस लाख रोजगार निर्माण करण्याचा आपण फैसला केलाय. दहा लाख लोकांना स्टायपंड विद्या वेतन देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. त्याचबरोबर गावामध्ये पंचेचाळीस हजार गावात पाणंद रस्ते बांधण्याचा निर्णय या तुमच्या सरकारने घेतला. त्याचबरोबर अंगणवाडी आशा सेविका यांना महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि जे शेतकरी शेती पंपाने साडेसात एच पीच्या पंपाने शेती करतात त्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि तुम्ही घरगुती मीटर वापरता, वीज वापरता, त्याच्यामध्ये तीस टक्के तीस टक्के वीज बिलात सवलत देण्याचा पण निर्णय आपण घेतला.
हे सरकारचं काम आहे, हे महायुतीचं काम आहे. अनेक निर्णय आपण घेतले. मी सांगतो, अडीच वर्षात महाविकास आघाडीने काय काम केलं ते सांगावं. आणि आम्ही सांगतो, सव्वा दोन वर्षात महायुतीने काय काम केलं ते आम्ही सांगतो. होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी, ठरवू द्या लोकांना कुणाला निवडून आणायचं. आहे हिंमत? तुम्ही अडीच वर्षात काय सांगणार? आम्ही हे बंद केलं, ते बंद केलं, केला स्टे दिला, जलयुक्त शिवारला दिला, सिंचन प्रकल्प बंद पाडले, मेट्रो बंद पडली, समृद्धी बंद पाडला. सांगणार काय? आता म्हणतात आम्ही सरकारमध्ये आल्यावर हे बंद करू, ते बंद करू, ती योजना बंद, आम्ही चालूले बंद, आम्ही ज्या चालू केल्या त्या सगळ्या योजनांची चौकशी लावली. अरे तुम्ही चालू काय करणार ते तर सांगा. लोकांसाठी चालू काय करणार? हा एकनाथ शिंदे लोकांमधला माणूस, हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, सर्वसामान्य गरीब परिवारातून आला. का गरीबाच्या पोरानं मुख्यमंत्री होणे, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या मुख्यमंत्री व्हावं. मी सर्वसामान्य घरातला मुख्यमंत्री झालो म्हणून माझ्या लाडक्या बहिणींचे दुःख मी समजतो, माझ्या लाडक्या भावांचे दुःख मी समजतो आणि माझ्या शेतकऱ्यांच्या अडचणी मी समजतो. म्हणून एवढ्या योजना लागू केल्या, एवढ्या योजना लागू केल्या. मला सांगा, आतापर्यंत कधी एवढ्या वर्षाच्या काळात माझ्या बहिणींच्या खात्यात एक रुपया तरी आला होता? एक रुपया तरी आला होता? आता माझ्या बहिणींना आम्ही फक्त हजारावर नाही ठेवणार. माझ्या या राज्यातल्या बहिणींना, या तुमच्या भावाला तुम्हाला लखपती झालेलं बघायचंय, लखपती. आणि म्हणून स्वतःच्या पायावर माझ्या बहिणींना उभं करायचं आहे. प्रधानमंत्री मोदीजींनी लखपती दीदी, ड्रोन दीदी, जनधन योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ, किती योजना. डबल इंजिन सरकार काम करताय. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो, कुणी माईक हे कोर्टात गेले बंद करा म्हणून तुमची योजना, तुमच्या योजनेत खोडा घातलाय, वीस तारखेला मात्र त्यांना असा जोडा दाखवा की पार त्यांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. हा, दाखवणार ना, करणार ना. ये सुहास अण्णा तुमचे ब्याण्णव हजार ब्याण्णव हजार भरले, ब्याण्णव हजार ब्याण्णव हजार म्हणजे एका मतदारसंघात मतदारसंघात सव्वा लाख. सगळ्यात नंबर एक चा सुहास अण्णाने फॉर्म भरले या लाडक्या बहिणींच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत. मग आता सव्वा लाख आहेत, आपले भाऊजी पण आहेत. आता माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, तुमची सगळी मतं सुहास अण्णा कांदे यांना भेटतील. आणि मला वाटतं एवढी मतं मिळाल्यानंतर माझे माझे भाऊ सगळे ते तुम्हाला सोन्यासारखा आमदार दिलाय. सव्वा लाख फॉर्म या महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे. आणि मी तुम्हाला सरकार सर्वसामान्य शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा, वारकऱ्याचा, माझ्या माता म्हणून निर्णय घेतले. शिकत होते सरकार पैसे पन्नास टक्के वडिलांची ऐपत नव्हती, भार मुलीचा भार बापो, म्हणून मुलीने आत्महत्या एकनाथ शिंदे. आज रात्री आपल्या राज्यात एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते. ही सत्ता कुणासाठी? मुख्यमंत्र्याचं काय काम? ही सत्ता जर लोकांसाठी नसेल तर त्या सत्तेचा उपयोग नाही. आणि म्हणून मी त्याच दिवशी रात्री निर्णय घेतला, डॉक्टर, वकील, इंजिनियर काही करायचं असेल तर शंभर टक्के फी सरकार भरणार. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्हाला किती कामं केली बाबा, कामं तुम्ही एवढी केली, आता कुठल्या कुठल्या योजनांना नावं दिलीत ना. दिघे साहेबांचं नाव दिलं, बाळासाहेबांचं नाव दिलं, अठ्याहत्तर खेडी कुठे गेले ते? आणि मराठा समाज पण इथं आहे. मराठा समाजासाठी देखील आज सुहास अण्णांनी काम केलंय. मराठा समाज या ठिकाणी मी सांगतो, मुख्यमंत्री म्हणून सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून तीच आहे, आजही तीच आहे, उद्याही तीच राहणार. आम्ही सांगितलं मराठा समाजाला आम्ही न्याय देणार. दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं. कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते, जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली. कुणाचंही कमी करून न देता, कुणाचंही कमी न करता, कुणावरही अन्याय न करता या ठिकाणी दहा टक्के आरक्षण आपण विशेष अधिवेशन बोलवून दिलं. कोर्टात आता कोण गेलंय बघा, ज्यांनी कधी दिलं नाही आणि आपण दिलं ते रद्द करण्यासाठी कोर्टात गेलेली माणसं बघा, ज्यांच्याकडे इतके वर्ष देण्यासाठी सत्ता होती त्यांनी फक्त आणि फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला आणि त्यांना वंचित ठेवलं. म्हणून माझं आव्हान आहे की समाजाने देखील ज्यांची ज्यांचा ज्यांनी फक्त वापर केला त्यांना देखील जाब विचारला पाहिजे. आज आपण सारथीच्या माध्यमातून, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आपण अनेक योजना देतोय. ओबीसीवर अन्याय न करता, त्यांचं काढून न घेता, त्यांना कुठलाही डॅमेज न करता मराठा समाजाला देखील आपण न्याय देण्याचं काम करतोय. आणि म्हणून सुहास सगळ्या जातीपातीला घेऊन जातोय. सुहासची काय जात? सुहासची जात एकच आहे, या नांदगावचा विकास सगळ्यांना घेऊन या नांदगावचा विकास करायचं काम सुहास गेले अनेक वर्ष करताय. आणि म्हणून आज मी सांगतो, गिरणा नदीतून नांदगावसाठी समांतर नळ पाणी पुरवठा योजना आणण्यासाठी प्रयत्न केला. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवन मनमाड पाणी पुरवठा योजनेमुळे तिथली पाणी टंचाई कायमची दूर होणार याचा देखील पाठपुरावा सुहासनी केला आहे. आता महिन्याला नाही तर दररोज पाणी आलं पाहिजे, हे आपलं काम आहे. आपल्या सरकारमध्ये या मनमाडला महिन्यातून पंधरा दिवसातून नाही तर रोज पाणी मिळालं पाहिजे, हे आपलं काम आहे.
आणि म्हणून मनमाड हे रेल्वेच्या नकाशावर महत्वाचं जंक्शन आहे. तसं आमचं अण्णा पण जंक्शन आहे, आहे ना जंक्शन, आपल्या माणसांना जोडणार जंक्शन. आणि जो नडला त्याचं इंजिन सायडिंगला लावणार हे जंक्शन. या निवडणुकीतही विरोधकांच्या सर्व खटारा सायडिंगलाच लागतील आणि आपल्या सुहास अण्णाचा भगवा झेंडा आणि धनुष्यबाण एवढ्या वेगाने पुढे येईल की समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. सुहास अण्णाने दोन फिरते दवाखाने आपल्या मतदारसंघात दिलेत, फिरते शासकीय कार्यालय पण, शासकीय कार्यालय देणारा पहिला आमदार आहे. अशा आमदाराला तुम्ही विसरणार? लोकांच्या कामासाठी दोन जेसीबी देणारा हा महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे. करोना काळात सुहास अण्णांनी केलेलं काम कोणी विसरू शकत नाही. काही लोक, मी मगाशी म्हणालो की काही लोक दोन दिवसापूर्वी इकडे येऊन गेले, तुम्हाला रडवणारा आमदार हवाय असं डोळ्यात पाणी आणून विचारत होते. रडवणारा आमदार पाहिजे असं. अरे आमचा अण्णा लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणणार आहे आणि विरोधकांना रडवणार आहे. आपल्या लोकांच्या चेहऱ्यावर आनंद देणारा आणि विरोधकांना पाणी पाजणारा आमदार, त्याचं नाव आहे सुहास अण्णा कांदे. पक्ष चोरला, निशान चोरलं, हे चोरलं, ते चोरलं, असं रोज रडगाणं सुरू आहे. अरे हे काय खेळणं आहे का काय? हा रडीचं नाव आहे. हे चोरलं, ते चोरलं, अमकं चोरलं, तुम्ही काय झोपले होते का काय? आता चोरट्यासारखं फिरावं लागतंय सगळीकडे, चोराच्या उलट्या बोंबा, दुसरं काही नाही त्यांच्याकडे. तुम्ही सांगा, एक तरी काम मला दाखवा अडीच वर्षात तुम्ही केलंय, आणि हा एकनाथ शिंदे दाखवेल किती कामं केली. हा फरक आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, निवडणुकीचे निकाल बघून त्यांची शुद्ध हरपणार आहे. त्यावेळी नांदगावचे कांदे त्यांच्या नाकाला लावावे लागतील.
लावतील ना, लागणार ना. आणि म्हणून सुहासांना मला आणखी सभा आहे, त्यामुळे तुमचा विजय पक्का आहे या ठिकाणी. आणि तुमचा लीड मोजायचं, मागच्या किती लीड होतं, लीड किती होतं मागच्या वेळेस, तुमचं लीड किती होतं लीड मागच्या वेळेस? मग आता डबल होईल ना. सतरा हजारचं लीड एकावन्न हजारावर न्यायचंय, एकावन्न हजार देणार ना? मग मी पण तुम्हाला देणार. तुमचे लाडके आमदार सांगतील तसं नांदगाव मतदारसंघातील प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात जलसिंचनासाठी पाणी पुढील काळात आणणार. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हा सातत्याने मराठा समाज असेल, इतर समाज असेल, सगळ्यांसाठी तळमळीने काम करणारा आमदार तुम्हाला लाभलेला आहे. आणि म्हणून त्याच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, खंबीरपणे. आणि म्हणून वीस तारखेला वीस तारखेला तुम्ही धनुष्यबाणाचं कितवं बटन आहे, किती नंबर? हा, अनुक्रमांक तीन, चार नंबरचं बटन, चार नंबरला आहे. धनुष्यबाणा समोरचं बटन दाबायचं आहे चार नंबरचं. आणि सुहास अण्णाला एक नंबरच्या मताधिक्याने विजय करायचा आहे. ते वीस तारखेला आणि तेवीस तारखेला विजयाचा गुलाल उधळायचा आहे, विजयाचे फटाके फोडायचे आहे. आणि मी देखील या तुमच्या आनंदोत्सवात सहभागी होईल हा विश्वास या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून
नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
देत आहे. पोकळ धमक्या. अरे हा एकनाथ शिंदे आंदोलनातून आलाय, संघर्षातून आलाय आणि त्याला तुम्ही जेलमध्ये टाकायची भाषा करताय. तुमचा सत्तेचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणी भावांनी शेतकऱ्यांनी कधीच बंद केलाय.
या राज्यात महायुतीचं सरकार येणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे आणि म्हणून तुमच्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे घाबरत नाही. अरे तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या भाच्यांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी उद्या या एकनाथ शिंदेला जेलात जावं लागलं तर एकदा नाही शंभरदा जेलात जायला तयार आहे. पण माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊ इकडे बसले, शेतकरी बसले, त्यांनी ठरवलंय हे सर्वसामान्यांचं सरकार, महायुतीचं सरकार पुन्हा आपल्याला आणायचं आहे. पुन्हा आणण्याचं आपण निश्चित केलंय. एकनाथ शिंदेला एवढं हलक्यात घेऊ नका, एवढं हलक्यात घेऊ नका. तुम्ही हलक्यात घेतलं म्हणून दोन वर्षापूर्वी तुमचा टांगा पलटी करून टाकला. सरकार बदललं, सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं. तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवसेना भाजपचं सरकार आणलं नाही, बाळासाहेबांना नको ते काँग्रेसचं सरकार आणलं. आणि त्यावेळेस सुहास अण्णा माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या सोबत लढाईला होता. सरकार पलटवून टाकलं, गोर गरिबांच्या मनातलं सरकार आणलं, आम जनतेच्या मनातलं सरकार आपण आणलं. तर मला सांगा, यांनी शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला. जर आपण सरकार बदललं नसतं तर काँग्रेसने शिवसेना आणि धनुष्यबाण विकून टाकला असता. तो आम्ही सोडवला, गहाण टाकलेला धनुष्यबाण आम्ही सोडवला. आणि आज या राज्यामध्ये एकीकडे विकास.